मी नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडून बसलो असता दुपारी बारा सव्वा बाराच्या दरम्यान एक अनोळखी इसम आला. त्याने मला लॉटरीचे तिकीट मागितले व ते माझ्याकडनं त्याने पैसे देऊन घेतले. नंतर तो बाकड्यावरच उभारला. मी त्याला दुसरं गिऱ्हाईक आल्यानंतर मी त्याला म्हणलं की साहेब खाली उतरा, मला दुसरं गिऱ्हाईक बघायचं. तो खाली उतरला. खाली उतरल्यानंतर ते गिऱ्हाईक मी केलं, ते गिऱ्हाईक गेलं. नंतर परत वरती आला. वरती आल्यानंतर मला म्हणला, काका मला आणखीन एक तिकीट घ्यायचं आहे. म्हणलं घ्या साहेब, कुठलं घ्यायचं ते. तर तो म्हणला की माझा मित्र येतोय, त्याच्या हाताने घ्यायचं आहे. असं म्हणून तो दुकानाच्या बाकड्यावरच उभारला. दुकानाच्या बाकड्यावर उभारल्यानंतर
त्याचं वर्णन काय होतं?
त्याचं वर्णन त्याचं वर्णन असं होतं साहेब की पांढरा निर शर्ट, पांढरा पायजमा आणि डोक्याला पूर्ण असा गमजा गुंडाळलेल्या अवस्थेत होता. त्यामुळे त्याचा चेहरा स्पष्ट दिसू शकत नव्हता मला.
अंदाजे वय काय?
अंदाजे वय त्याचं चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल. उंची साडेपाच पावणे सहा फूट आहे.
रंगाने कसं?
नंतर कपडे
रंगाने सावळ्या कलरचा,
कपडे.
पांढरा शर्ट, पांढरा निळं पायजमा होता. आणि मग परत तो उभारला. उभारल्यानंतर मला वाटलं की बाबा त्याला आणखीन घ्यायचं आहे तिकीट, म्हणून मी त्याला दोन मिनटं उभं राहू दिलं. दोन मिनटं उभा तो उभारल्यानंतर मी आपलं मोबाईलमध्ये बघत बसलो. असं मी त्या खुर्चीवर बसलो होतो. असं खाली बघताना त्याने त्याच्या हातात एक पांढरी पिशवी होती. त्या पांढऱ्या पिशवीत काय हजर होतं ते मला कल्पना नाही त्याची, पण त्याने इतकं जोरास मारलं की ते मारल्यानंतर मला वाटलं गाडीचं टायर वगैरे फुटलं काय, इतकं माझ्या डोक्यात असं भन्न झालं. आणि ते रक्त गळायला लागल्यानंतर रक्त गळायला लागल्यानंतर त्याने बाजूला डस्टबिन होतं बाहेरच्या बाजूला, ते बादली उचलून माझ्या अशी डोक्यावर घातली.
ही घटना घडताना तिथं आजूबाजूला लोक नव्हते का?
नाही, कोणीच नव्हतं. कारण काय होतं, पुढे एक एस टी बंद पडलेली होती, ही एस टी रिपेअरिंग करत होते. ते काहीतरी सामान आणायला गेला, ते लोक बाहेर गेले होते, त्यामुळे तिथं आजूबाजूला कोणच नव्हतं. आणि नंतर त्याने मग ती माझ्या डोक्यावरती बादलीसारखं घातली ती डस्टबिन, आणि ती बादली घालताना त्याने माझ्या गळ्यातली पंचेचाळीस ग्रॅम वजनाची चेन ओढून नेली. मला इतकं म्हणजे हे झालं होतं डोक्याला की कमीत कमी एकवीस टाके पडले डोक्याला माझ्या. त्यामुळं मला असं म्हणजे बेशुद्ध अवस्थेसारखं झालं होतं दोन मिनिटं. नंतर मी तिथल्या शेजाऱ्यांना हाका मारून माझ्या मुलाला बोलवलं. मग नंतर आम्ही पिरामठ हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचं ड्रेसिंग वगैरे करून आलो. नंतर परत पोलिसांनी सरकारी दवाखान्यात पाठवलं. तिथं त्यांनी बघून तपासून हे केलं,
बार्शी पोलीस शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केलेला आहे.
याच्या आधी तुम्ही त्याला कधी पाहिलं होतं?
त्याच्या आधी तो एकदा पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे आला होता. आला, त्यांनी दोन तिकीटं घेऊन गेला होता तेव्हा.
पोलीस स्टेशन तुमच्या दुकानापासून किती लांब आहे?
पोलीस स्टेशन ते आपल्या दुकानापासून एक शंभर फूट, दोनशे दीडशे फूट असेल, तरी माझ्या दुकानापासून दहा फुटावर पोलीस चौकी आहे बस स्टँडची.
बरं, त्या पोलीस स्टेशनमध्ये अ, पोलीस
कोणी नव्हतं तिथं.
अच्छा.